नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळचा हा मका काढायची होती. मग काय म्हणलं जावं, मग घेतला ट्रॅक्टर, ट्रॅक्टर केला चालू. ना म्हणलं जावं आता. मग काय आपल्या आता मक्का आणायची आहे म्हणल्यावर ना. हे बघा, आमचं सकाळचं असं नियोजन चालू असतं दररोज. मग पोचलो शेतात तर निम्म्या अर्धी भावानं काढले होते. म्हणलं बरं झालं काढल्या त्यानं. म्हणलं बघावं किस्ती काढल्या तर आपल्याला पाहिजे ते जास्त, पण हिने जरा कमी पाय काढली. म्हणलं आता जावं. ह्यो म्हणला माझं लागलं डोकं दुखत, आपण नाही बाबा काढणार. मग म्हणलं राहू दे रे, काय आता करायचं. मग आता शेवट काय म्हणलं काढतो माझं मी, राहू दे. घेतला कोयताने या त्याला म्हणलं तू आता राहू दे काढायचं, निवांत बस तवर मी काढतो. मग काय आपण कोयता आपल्या हातात आलाय म्हणले ना. मक्कला म्हणलं तुम्ही जेवढा आता उभा आहे ना तुम्हाला आता आडवाच करतो, सुट्टी देत नाही आपल्या मोहर. मग किती बी या म्हणलं तुम्ही. काय लागलो नेटाला, कान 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 काढलं. मग म्हणलं चला टॉले भरूया. भावाला म्हणलं जा तू वर, मी देतो खालनं टॉल्या मक्का. काय मग जोर लावला, कानाकन कानाकन वड पाचची म्हणलं भरली. मग कणकणी टॉली बघा. त्याला म्हणलं जाऊ दे मोहर, आपण सगळी मका भरून जाऊया. मग भरली एकदा टॉली, मग सुट्टी देतोय आपण. एकदा कामाला लागलो की सुट्टी. जाऊ दे म्हणलं आता घरी चल, सुट्टी नाही झाली एकदा मक्का भरून बघा. कसा आहे मित्र, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.